छाती भरदार दंड पिळदार, छाती भरदार दंड पिळदार, अनबाई ग अनबाई ग अनबाई ग, असा सवा सरदार.
पेशवाई काळापासून tamasha हे कलाकार करत आले, पण एकाही कुठल्याही मंत्र्यानं किंवा आमदारनं खासदारनं ह्या tamasha कलावंताकडे दुर्लक्ष केलेलं आहे. tamasha ठरवायला जर कुठली यात्रा कमिटी आली तर मुली किती आहेत विचारतात, सोंगाडे कोण आहे आता विचारत नाही.
कार्यक्रमाला असं पुढं उभा राहिल्या मुली तर मुलं म्हणजे नाही ती चाळं करतात, नाही ती भाषा वापरतात. पहिला tamasha असा नव्हता.
कोरोनाच्या काळात सरकारनं पाच हजार रुपये जाहीर केलं tamasha कलावंतांना, जे आम्ही पाच हजार रुपये देऊ ते पाच हजार रुपये कोणाला एक दोन चार कलाकाराला मिळाले, बाकीच्या नव्वद टक्के कलाकारांना मिळाले नाहीत.
Maharashtra ला लोककलेचा मोठा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. तू ज्या तमाशाने Maharashtra ला एक सांस्कृतिक ओळख निर्माण करून दिली त्या tamasha कलाकारांच्या पुढची आव्हानं काय आहेत, tamasha कलाकारांच्या समस्या काय आहेत, हेच आपण आज tamasha कलावंतांच्या जाहीरनाम्यातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी ज्या जिल्ह्याला तमाशाची पंढरी म्हणून ओळखलं जातं त्या sangali जिल्ह्यातल्या विटा या ठिकाणी आलेलो आहे. माझ्यासोबत काही tamasha कलावंत आहेत, आपण त्यांच्याकडून tamasha कलेच्या संदर्भात, त्यातल्या समस्यांच्या संदर्भात जाणून घेणार आहोत. आत्ता निवडणुकींचा एक निवडणुकींचं वारं सुरू आहे. वेगवेगळे नागरिक वेगवेगळ्या समस्या मांडतात, आमची ही कामं झाली पाहिजेत असं मांडतात. एक tamasha कलाकार म्हणून आतापर्यंत राजकीय नेत्यांनी केलेल्या कामावरती तुम्ही समाधानी आहात का?
अजिबात नाही, कारण tamasha कलावंत म्हणून आमच्याकडे आत्तापर्यंत पेशवाई काळापासून tamasha हे कलाकार करत आले, पण एकाही कुठल्याही मंत्र्यानं किंवा आमदारनं खासदारनं ह्या tamasha कलावंताकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तिने आत्तापर्यंत कधीच कुठल्या का tamasha कलावंताच्यासाठी कुठलाही नेता बोललेला नाही. आता कोरोनाच्या काळात सरकारनं पाच हजार रुपये जाहीर केलं tamasha कलावंतांना, जे आम्ही पाच हजार रुपये देऊ ते पाच हजार रुपये कोणाला एक दोन चार कलाकाराला मिळाले, बाकीच्या नव्वद टक्के कलाकारांना मिळाले नाहीत. म्हणजे त्याचा पण कोणी पा पाठपुरावा केलेला नाही. कोरोनाच्या काळात जे कलाकारांचा हाल झालं तसंच ह्या कलाकारांचा आत्तापासून का कोरोनाच्या काळातच नाही, त्याच्या अगोदर पण कला कलांचा हाल झालेला आहे. कुणाला जमीन नाही, कुणाला घर नाही, ह्याच्याबद्दल कुठला नेता बोलत नाही. आता आम्ही
आज जे तमाशाला दिवस आहेत ते खरं खरंच वाईट दिवस आहेत. गेले दोन वर्षापूर्वी कोरोनाच्या महामारीमुळं दोन सीझन tamasha क कलेवर एक सावट होतं. त्याच्यानंतर एक दोन सीझन बरे म्हणजे डोक्यावरचं खांद्यावर आलं आणि आता जी लोक लोकसभेची आचारसंहिता आहे त्याच्यामुळं तमाशाला एक वाईट वाईट दिवस आलेत. म्हणजे कित्येक कित कित्येक गावच्या यात्रा बंद झालेल्या आहेत. जवळजवळ एका फडात तीस तीस चाळीस चाळीस लोक कलावंत आहेत. आज जवळजवळ विटा कलापंढरीत वीस बावीस रावट्या लागायच्या, तिथं दहा बाराच रावट्या लागल्या आहेत. त्याही तमाशे दहा दहा बारा बारा दिवस बसून आहेत. म्हणजे कलाकारांवर उपासमारीची वेळ आली आहे. करार पावत्या फाटलेल्या नाहीत. कितीतरी गावांनी tamasha
काय का- कारण काय tamasha बंद व्हायचं कारण काय?
tamasha बंद व्हायचं कारण काय आहे?
यात्रा,
वेळेचं बंधन. काय थोडक्यात काय, आचारसंहितेचा पिरियड.
त्यामुळे यात्राच नाही.
थोडंसं गावगाड्यातल्या पुढाऱ्यांना थोडीशी भीती राहते प्रशासनाची, की बाबा आपण कार्यक्रम घेतला, प्रशासनानं आडकाठी केली तर कार्यक्रम बंद केला जाईल, आपल्याला कायद्याच्या चौकटीत कुठेतरी अडकवलं जाईल, प्रशासनाला सामोरं जाता जावं लागेल. अशी कित्येक कारणं आहेत की ज्याच्यामुळं तमाशाचे कार्यक्रम कॅन्सल केलेत. म्हणजे रात्रीचे जे कार्यक्रम व्हायचे त्याच्यावर पूर्णपणे निर्बंध. म्हणजे संध्याकाळी दहा ते बाराचं टायमिंग असायचं किंवा दहा ते दोनचं टायमिंग असायचं, ते आता सहा ते दहाचं टायमिंग केलं आहे. मग सहा ते दहाच्या टायमिंगमुळे जे दिवसाचे फड आमचे तमाशाचे व्हायचे दुपारचे, म्हणजे हे सगळे फड आहेत ते झाडाखालचे फड. झाडाखालचे फड म्हणजे सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत कार्यक्रम व्हायचे एखाद्या गावात. मग त्या गावातनं कार्यक्रम मोडून दुसऱ्या गावात सहा वाजेपर्यंत पोहोचत नाही tamasha. ह्या कारणानं कितीतरी गावकऱ्यांनी tamasha भरवायचाच नाही किंवा यात्राच भरवायची नाही हा निर्णय घेतला. आता कसं tamasha गावात आल्याशिवाय गावाच्या यात्रेला शोभा नाही. काय तमाशाचा कार्यक्रम झाल्याशिवाय यात्रेला शोभा नाही. इकडं नवीन आलेला पिक्चर तुम्ही लावा आणि इकडं आमच्या तमाशाचा कसलाही झाडाखालचा tamasha उभा करा, बघा तुम्ही पब्लिक कुठं नवीन तमाशाकडे जात, नवीन पिक्चरकडे जाते का तमाशाकडे, तर तो प्रेक्षक वर्ग तमाशाकडेच ओढला जातो. कारण की ही Maharashtra ची जिवंत कला आहे. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं थोडंसं निवारण करतो की बाबा तमासगिरांना वागणूक कशी, काय आता पहिल्यासारखा tamasha राहिला नाही. काय तमाशात बदल होत गेले. tamasha आता डिजिटल डिजिटल tamasha झाला आहे. म्हणजे पहिलं फक्त ढोलकी तु टाळ तुंतुनं काय दोन लेडीज नाचायला असले की tamasha व्हायचा, प्रेक्षक वर्ग ऐकणारा होता. वगनाट्य म्हणजे पहिले बतावणीचे वग असायचे, त्याच्यात बदल. आता बोटावर मोजणे इतके फड राहिलेत की जो पारंपरिक tamasha करतायत. काय बोटावर मोजणे इतके कलावंत राहिलेले आहे. आता तमाशाचे कलावंत राहिलेले नाहीत. काय बोटा आता ह्याला आलंय डिजिटल युग. ऑर्केस्ट्रासारखे तमाशे होत आहेत, रात्रीचे कार्यक्रम ऑर्केस्ट्रासारखे. म्हणजे tamasha फक्त नावाला राहिला आहे. काय म्हणजे जी पब्लिकची म्हणजे चव बदलली आहे. आमच्याकडं जे तमाशातनं पाहिजे होतं ते तमाशाकडं आता बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. म्हणजे वगनाट्य होत नाहीत. म्हणजे जे खरं द्यायचं आहे प्रेक्षकांना ते आम्हाला देता येत नाही, कारण की प्रेक्षकांचाच त्याला विरोध राहतोय.
पूर्वीचा tamasha होता की वगनाट्य असायचं, गणगवळण असायची, फारसा असायचा.
नाट्य फार बतावणी, सवाल जवाब राहायचे.
हा, तर हे तमाशाचं स्वरूप बदलत गेले, प्रेक्षकांची अभिरुची बदलत गेली का आता?
हा, बदलली, पूर्ण बदललेली आहे. आताच्या प्रेक्षकाला फक्त ए डिस्को गाणी पाहिजेत, मराठी हिंदी गाणी पाहिजेत. तुमचं वगनाट्य फार सवाल जवाब असले काही चालत नाही. आणि ते लावलं तर पाठीमागं जा म्हणतात. हो द्या गाणे ऐकून घेण्याचीच प्रेक्षकांची परिस्थिती नाही आता.
ऐकून घेण्याची परिस्थिती नाही.
फक्त गाणी मराठी आणि गणगवळण. आता तो बी गणगवळण किती एक पंधरा मिनिटात उरकायची. पूर्वी जे तमाशे होते दीड दीड पावणे दोन दोन तास गणगवळण चालत होती. आता ती चालू देत नाहीत. फक्त दीड पावणे दोन तास करा म्हणायचे. वराठी वराठी तुमचा रात्रभर गाणे चालू द्या, रात्रभर नाचणार, दारू पिऊन धिंगाणा करणार, लोक कलावंतांना त्रास होणार. ऑर्केस्ट्राला ऑर्केस्ट्रा म्हणजे वजनात आला. आता ऑर्केस्ट्राचे न तुमच्या तमाशाचे कलाकार काय वेगळे नसतात, माणसं माणसंच असतात, माणसं तीच आहेत. पण ऑर्केस्ट्रा गावात गेल्यानंतर त्यांना वजनात मान सन्मान दिला जातो.
जो मान सन्मान दिला जातो तमाशा कलावंतांना नाही.
पण tamasha कलावंतांना कार्यक्रम चालू झाला तशी पाहिजेल अशी म्हणजे गावकऱ्याकडून कवा या यात्रा कमिटी करून सहकार्य मिळत नाही. कुठं खडं मार, कुठं दगड मार असं. आणि समजा मुलींना काय म्हणजे असं मेकअपला वगैरे रूम दिला तर त्याच्या खिडक्या उघड, त्याच्यातनं बघ, दरवाजे उघड, धक्का मार, या लोकांचा खूप त्रास होतो द दारुड्यांचा गावात गेल्यानंतर. म्हणजे पहिल्यासारखी tamasha कलावंतांना वागणूक अजिबात मिळत नाही.
भास्कर दादा, मला तुम्हाला हे विचारायचं की पूर्वी सोंगाडे आला म्हणजे काळू बाळू ज्यांनी बघितले, नंतर मोठे मोठे जे तमाशातले कलावंत ज्या प्रेक्षकांनी बघितले तोच प्रेक्षक आज मी काही ठिकाणी बघतो की सोंगाड्या जर आला स्टेजवर तर त्याला पाठव, त्याला पाठीमागं पाठव, पोरगीला पुढं पाठव, असं हा सगळ्या प्रेक्षकांची अभिरुची बदललेली आहे. याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. कारण आता कसं आहे, tamasha ठरवायला जर कुठली यात्रा कमिटी आली तर मुली किती आहेत विचारतात, सोंगाडे कोण आहे आता विचारत नाही. मुली किती आहेत, दहा मुली आहेत त्या बारा मुली आहेत म्हटल्यावर मोठा tamasha समजला जातो. पूर्वी कसं सोंगाडे कोण आहे त्याच्यावर tamasha ठरायचं. आता पूर्वी आपलं शा जयवंतबाबू सावळजकर हा माणूस नुसता स्टेजवर आला तर शिट्ट्या आणि टाळ्या व्हायच्या. पण आता आम्ही किती बी सोंगाडपण केलं तर आम्हाला कोण शिट्ट्या आणि टाळ्या वाजवत नाही. पूर्वी आता सोंगाडी लय होऊन गेलं, त्यांच्या नावानं tamasha चालायचा. सोंगाड्या जयवंत बाबा आहे म्हटलं की यायची, इठो विसापूरकर आहे म्हटलं की माणसं tamasha ठरवायची. पण आता काय आहे, पुरी किती आहेत हे चाललेलं आहे. म्हणजे आता तरुण पिढीचं पण मत बदलत चाललं आहे. ही तरुण पिढी जास्त मुली कशा बघायला मिळते ह्यासाठी तरुण पिढी पुढं बसून नुसता धिंगाणा, गाणे ऐकायचे नाहीत काय नाही, गाणं जरी लावलं तरी त्याला धिंगाणा आहेच. म्हणजे आत्ताचा tamasha बदललेला आहे, माणसं बदलले, tamasha बदलला नाही, tamasha तोच आहे पण माणसं बदलले, ती माणसाची आवड बदललेली आहे. त्यामुळं आता सोंगाड्याला कोण विचारत नाही, मुलींना विचारलं जातं.
अ, tamasha कलाकारांचे प्रश्न आता आपण तुम्ही सांगितले याच्या अगोदर, तर कलाकार पेन्शनचा प्रश्न असेल, वयस्कर जे कलाकार आहेत जे मानधनाशिवाय मेलेले आहेत त्यांचा शेवट जो आहे तो अतिशय वाईट झालेला आहे. सरकार गंभीर आहे का tamasha कलाकारांच्या विषयी? कारण जेव्हा सांस्कृतिक वारसा मिरवण्याची वेळ येते त्यावेळेस सांस्कृतिक वारसा किती मोठा आहे काय आहे हे दिल्लीपर्यंत अगदी सांगितलं जातं, पण tamasha कलावंताची चा शेवट जो आहे तो अतिशय हालाकीच्या परिस्थितीत. आपण प्यारणबाईंचं हे बघितलं, काळूबाळूंचा शेवटचा काळ आपण बघितला, हे सगळं जे आहे याच्याविषयीचा सरकार गंभीर आहे का?
अजिबात सरकार गंभीर नाही, कारण सांस्कृतिक मंत्री नुसता नावाला सांस्कृतिक मंत्री आहे, पण त्यांनी कधी ह्या कलावंतांच्या अडीअडचणी समजून घेतलेल्या नाहीत. आता बरेच कलावंत, महिला कलावंत ह्या पाच पाच किलोचं चाळ बांधून पायात नऊवारी साडी नेसून एवढ्या ना नाचतात, त्यांच्या वयाच्या पन्नासानंतरच पेन्शन म्हणतात. पण आता आमचं मत असं आहे की त्या महिला ज्या कलावंत आहेत या पाच पाच किलो म्हणजे दहा किलो चाळ पायात बांधून ह्या नाचतात आणि त्यांचं वय एवढं पन्नास साठपर्यंत त्या जगू शकत नाहीत, कारण त्या नाचून नाचून सगळं शरीर हे होऊन गेलेलं असते, खिळखिळे होऊन जातात.
खिळखिळ होऊन गेले.
कारण नऊ दहा किलोचं चाळ बांधून नाचायचं म्हणजे, त्यामुळं सरकार गंभीर नाही या प्रश्नावर. आता काय काय आकाताई कराडकर सारख्या मोठ्या कलाकार अशा बिन पेन्शनच्या कलाकार मानधन त्यांना मिळालंच नाही, अशा बऱ्याच महिला कलावंत ह्या कराडमधल्या, हे कराडमध्ये बऱ्याच महिला tamasha कलावंत आहेत आणि तिथल्या बऱ्याच महिला कलावंत बिगर पेन्शनच्या त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की सरकारनं याच्याबद्दल गंभीर गांभीर्य होऊन या कलावंतांचा सर्वे करायला पाहिजे आणि ज्या महिला कलावंत आहेत त्यांना चाळीस ते पंचेचाळीसपर्यंत पेन्शन चालू व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
संयुक्त Maharashtra च्या लढ्यामध्ये तमाशांचं एक वेगळं महत्त्व आहे. प्रबोधनापासून ते मनोरंजनापर्यंत या दोन्ही गोष्टी ज्या तमाशानं पार पाडल्या, त्या तमाशाचा उगमस्थान ज्या गावातनं झालेला आहे त्या बाबाजींची समाधी जी आहे, जी इथले जे विद्यमान खासदार आहेत संजय काका पाटील यांच्या गावाशेजारीतल्या असणाऱ्या गावामध्ये ती समाधी आहे, अगदी उपेक्षित आहे. tamasha क ज्यांनी सुरू केला त्यांच्या समाधीची ही जर अवस्था असेल तर आपल्या इथल्या ज्या कलाकारांचा वारसा पुढं नेण्यास हे सरकार, इथले लोकप्रतिनिधी करंटे ठरलेले आहेत का?
अगदी बरोबर आहे, कारण आम्ही समाधीपाशी दोन आंदोलनं केली. मॅक्स Maharashtra च्या माध्यमातून सुद्धा आम्ही एक प्रश्न उभा केला होता की पालकमंत्री त्यां त्या गावातले उमाबाबाजी पेडकर हे पेडमध्ये त्यांची समाधी दुर्लक्षित आहे, कारण गटाराच्या कडेला ती समाधी आहे. आम्ही अनेक वेळा दोन वेळा तिथं आंदोलन केली की ह्या समाधीचं पुनर्वसन व्हायला पाहिजे, पण ह्या खासदार असतील, आमदार असतील, पालकमंत्री असतील, हिने त्या प्रश्नावर अजिबात दखल घेतलेली नाही. आणि इथून पुढल्या काळामध्ये सुद्धा आम्ही इथल्या आमदारांना, खासदारांना त्या समाधीच्या बाबतीत वेठीस धरणार आहे आणि त्या समाधीचं नक्की पुनर्वसन झालं पाहिजे, कारण Maharashtra त आणि देशातला पहिला tamasha हा sangali जिल्ह्यामध्ये उमाबाबाजी पेडकर यांचा पहिला tamasha Maharashtra त आणि देशातला आहे, त्यामुळे त्यांची समाधीचं पुनर्वसन झालंच पाहिजे. यासाठी tamasha कलावंतांनी सुद्धा एकजूट करून या प्रश्नाला वाचा फोडायला पाहिजे.
यासह इतर मागण्या काय आहेत tamasha कलावंतांच्या, थोडक्यात सांगा.
इतर मागण्या आमच्या अशा आहेत की कलावंतांना चांगल्या पद्धतीचं घर आणि जमीन मिळायला पाहिजे. हा आम्ही सतत प्रश्न उचलून धरणार आहे. जोपर्यंत या तमाशा कलावंतांना चांगल्या पद्धतीचं घर आणि दोन एकर जमीन गायरांमधली असू दे किंवा फॉरेस्टमधली असू दे, ही जमीन जोपर्यंत मिळत नाही, कारण कसल त्याची जमीन सरकार म्हणते, कसल त्याची जमीन आम्ही आता जर सरकारने नाही दिली तर ह्या कलाकारांना मी आव्हान करणार आहे. उमाबाबाची तमाशा कलाकार संघटनेच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्यानं ह्या सगळ्या तमाशा कलावंतांना मी आव्हान करणार आहे की फॉरेस्टमधली किंवा गायरांमधली दोन दोन एकर जमीन तुम्ही नांगरून पिरून खावा, कोण आडवा येतो आपण बघूया.
प्रेक्षक वर्ग होता, म्हणजे जुनी गा गावगाड्यातली जी लोकं होती ती तमाशावर प्रेम करणारी लोकं होती. तमाशा जगवला त्यांनी. काय तमाशावर प्रेम करायची त्या टायमिंगला. आता तमाशात जी लोक काम करणार आहेत ती सगळी मागासवर्गीय लोकं, म्हणजे पोटासाठी तमाशा करायची, पण त्याच्यावर गाव प्रेम करायची. काय गावगाड्यातली लोकं प्रेम करायची. आता तसं राहिलेलं नाही. काय पैसा मिळतो पण पैसा बरोबर इज्जत मिळत नाही. पहिले धान्यावर तमाशे केले जायचे, जेवणावर तमाशे करायचे, पण त्याच्यात प्रेम होतं. काय जुन्या तमासगिरांना मान सन्मान दिला जात होता. तसं आता राहिलेलं नाही. म्हणजे थिल्लरपणा तमाशा क्षेत्रात जो शिरकाव झालेला आहे त्याच्यात थिल्लरपणा लोककलावंतांबरोबर चालू आहे आणि त्याला कुठेतरी तमाशा सृष्टीसुद्धा जबाबदार आहे. माझ्यासारखा तरुण कलावंत तमाशा सृष्टीला सुद्धा जबाबदार धरतो. का धरतो? जे जुनं आहे ते आपण नव्या पोरांनी सांभाळलं पाहिजे. जे प्रेक्षकांना हवं आहे ते आपण देतोय, पण जी तमाशा जुना तमाशा आहे तोही आपण जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून माझ्यासारखे अजून आणि बरेच तरुण कलावंत आहेत की तो तमाशा जोप जपायचा किंवा जोपासायचा आम्ही काम करतोय आणि ते काम आम्ही करत राहू, नवीन कलावंत घडवत राहू.
उजम्याचं बी चांगलं
काय आणि येत्या काळात सरकारनं पॅकेज आता दोन वर्ष कोरोनाचं आर्थिक पॅकेज प्रत्येक तमाशा फडालांना त्यांनी दिलं, पण ते तुटपुंजी मदत होती, एक एक लाख रुपयाची मदत सरकारने केली.
पॅकेज
फक्त आता इथून पुढं जे आर्थिक पॅकेज थांबवलं गेलेलं आहे, जुनं पॅकेज थांबवलं गेलेलं आहे, ते नव्यानं चालू करावं, म्हणजे तमाशांना उभारी मिळेल.
कोरोनाच्या काळात
काही जे लोककलावंत आहेत, जुने लोककलावंत आहेत, ते तमाशाच्या नावासाठी अजूनही जगतायत. काय त्याच्यातनं मोठं उत्पन्न मिळतंय असं नाही, फक्त ते नाव जगलं पाहिजे किंवा तमाशा जगला पाहिजे.
नाव असावं.
हे असे भरपूर लोककलावंत आहेत की फक्त ते तमाशावरच प्रेम केलं आणि तमाशासाठीच ते आजपर्यंत जगले. अशा लोकांना अशा लोकांचा सरकारने विचार केला पाहिजे.
आचारसंहितेमुळे तर धंदा नाहीच.
एक दोन तीनच कुटुंब चेहऱ्यासमोर न घेता आता आमचे भास्कर मामा असतील की जे तमाशासाठी वारंवार आमच्या लोककलावंतांची मागणी मांडतात किंवा स्टेजवर काम करतात, असे बरेच लोककलावंत आहेत. आता कसं झालं, तमाशा क्षेत्रात सुद्धा म्हणजे आपण राजकीय क्षेत्रात जशी घराणेशाही आहे तशी तमाशा क्षेत्रात सुद्धा थोडीशी घराणेशाही राहिलेली आहे. ती न राहता ज्यांच्यापर्यंत पोचता येईल तिथपर्यंत प्रशासनानं शासनानं पोचलं पाहिजे, हीच मी आपल्याद्वारे शासनाला विनंती करतो.
कुठलीही कला जर टिकायची असेल तर त्या कलेला लोकाश्रय मिळाला पाहिजे, त्याचबरोबर राजाश्रय देखील मिळाला पाहिजे. पूर्वीच्या काळात तमाशाला लोकाश्रय मिळाला होता, त्याचबरोबर राजाश्रय देखील मिळालेला होता. tamasha कलावंतांना लोकांनी डोक्यावरती घेतलेलं होतं, परंतु सध्या tamasha हा संपत चालत आहे, चाललेला आहे, शेवटच्या घटका मोजत चाललेला आहे. एवढी संख्या लक्षात घेता मानधन जे आहे तर ते किती वर्षानंतर मिळतं? आणि वयोवृद्ध कलाकारांची मी आत्ता मी काही ते पॅरणबाई ज्या कलाकार आहेत त्यांना भेटलो होतो, असे काही वृद्ध कलाकार आहेत जे शेवटच्या घटका मोजत आहेत, तर त्यांची काय अवस्था आहे सध्या आणि त्यांच्याकडं लक्ष दिलं जात आहे का प्रशासनाकडनं किंवा लोकप्रतिनिधींकडनं?
नाही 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 नाही. आता प्यारणबाई प्रख्यातली बाय आहे, शिवाय तिचं नाव आहे. पण त्या बाईची तुम्ही परिस्थिती आता समोरासमोर बघितली, ती एक चांगली कलाकार बाय आहे. मग त्या बाईची जर परिस्थिती तशी असेल, आता आम्ही पंचा पन्नास पंचावन्नच्या घरात आहे, मग आमचं सगळं चालतंय. तुम्ही आम्हाला सुद्धा मानधन चालू केलं पाहिजे.
बघितलं तर आपण ह्या विट्याच्या राहुट्या बघतोय, ह्या सगळ्या राहुट्या ज्या आहेत सध्या ओस पडलेल्या आहेत. इलेक्शनचा काळ आहे, इलेक्शनच्या काळामध्ये आचारसंहिता लागू आहेत आणि दहाचं टाईम या कलावंतांना दिलेला आहे. जे टायमिंग याच्यामुळं गावागावातले तमाशे जे आहेत ते कमी झालेले आहेत. तमाशे ठेवायला यात्रा कमिट्या तयार नाहीत, कारण त्यांना ते पैसे जे आहेत त्या पैशाच्या काळामध्ये दहापर्यंत करणे परवडत नाही. ह्या सगळ्याचा परिणाम मोठ्या संख्येनं असलेल्या tamasha कलावंतावरती असतो आणि हे जे हा जो काळ आहे तो कमावण्याचा काळ असतो आणि त्यानंतर ज्या कमावलेले पैसे आहेत ते पैसे त्या पैशावरती ते पुढचं आयुष्य काढत असतात. म्हणजे कलाकार असेल, नाचणाऱ्या नृत्यांगणा असतील, गणगवळण, हे सगळे कलाकार अगदी ड्रायव्हरपासून ते कलाकारांपर्यंत हे सगळा स्वयंपाक्यांपर्यंत हा सगळा वर्ग जो आहे हा तमाशाच्या कलेवरती जगत असतो. त्यांचा उदरनिर्वाह तमाशावरती होत असतो. या सगळ्या समूहावरती सध्या उपासमारी येण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळं तमाशाचं भविष्य जे आहे ते अंधारात आहे.
आली उपासमारी नाही आली वेळ.
आचारसंहितेच्या काळामध्ये हे कलाकार सध्या निवांत बसलेले आहेत, त्यांना कार्यक्रम नाहीत. ही अवस्था Maharashtra तल्या tamasha कलावंतांची आहे.
दिसतंय तुम्हाला एक सुपारी ही गर्दी
यासाठी सरकारने या आचारसंहितेच्या काळामध्ये tamasha कलावंतांना सवलत दिली पाहिजे, यात्रा कमिट्यांमध्ये कार्यक्रम करण्यास त्यांना वाढीव वेळ दिला पाहिजे, अशीच मागणी या सगळ्या कलाकारांची आहे.
दिला पाहिजे. हो हो.
सागर गोतपागर, MaxMaharashtra, Sangli.